तर आत्ता आम्ही कैलासगडाची स्वारी मंदिर त्यात आहे. इथे कोल्हापूरचे प्रसिद्ध चित्रकार जी. कांबळे यांची चित्र सगळीकडे आहेत, त्यांनी पेंट केलेले. मेन मंदिर दाखवणारच आहे. हे राज्याभिषेकाचं एक आहे, त्यांचंच आहे सर्व. परत हे सर्व चित्र त्यांनीच काढलेले आहेत. आणि जे मेन इंटरेस्टिंग आहे हे शिवाजी महाराजांचा सरकारमान्य जे चित्र आहे, जे सर्वत्र आपण बघतो कार्यालयामध्ये वगैरे, तर हे कलायोगी जी. कांबळे यांनी 2 मार्च 1970 साली काढलेलं आहे. तर एकदम हे अस्सल प्रत आहे, ओरिजिनल, जी जी. कांबळे यांनी काढली होती. प्लस इकडे एक सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं एक चित्र आहे, त्यांनी काढून ठेवलेलं आहे. अगदी मंदिर सुंदर आहे, शांत आहे, पेठेतच आहे कोल्हापुरात, मंगळवार पेठेत. नक्की यावे. शिवपिंड आहे. अगदी सुरेख असे चित्र आहेत जी. कांबळे यांचे काढलेले. हे एक सुंदर आहे, हे एक सुंदर आहे अत्यंत. परत हे एक काढलेलं आहे, एकदम रेखीव कोरीव सुंदर असं. आणि हे जी. कांबळे स्वतः, त्यांनी स्वतःचं चित्र पण काढून ठेवलेलं आहे, हँड पेंटेड आहे. ते खाली त्यांची सही बघू शकताय तुम्ही. तर हे मंदिर मला माहीत होतं, पण आमचे मित्र सौरभ पाटील यांनी घेऊन आले. आज योग आला.